नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. पांढरी फुलं दिसायला खूप छान वाटतात, परंतु हेच केस पांढरे झाले तर <laughs> नको रे बाबा, केस लवकर पांढरे व्हायला नकोत, लवकर म्हातारे झाल्यासारखं वाटतं. हे केस पांढरे होण्याचा आणि म्हातारपणाचा काही संबंध नाहीये. हे काही वेळा जीन्समधनं आलेले असतात. आता वडिलांचेच केस जर लवकर पिकलेले असतील तर मुलाचे केस जरा लवकर पिकायला होणारच आहेत ते. आणि गृहीत धरून चालायच्या काही गोष्टी गृहीत धरून चालल्या ना की मग काही प्रश्न सुटतात. असं गोंदवलेकर महाराज एका प्रवचनात म्हणतात, काही प्रश्न सोडवले की सुटतात आणि काही सोडून दिले की सुटतात. <laughs> केस सोडून देण्यासारखी गोष्ट नाहीये ती, जरा आता प्रेस्टीज पॉईंट झालेला आहे. आणि अकाली केस पांढरे होणं म्हणजे कसं, चौदाव्या पंधराव्या वर्षी चांदी दिसायला लागते केसामध्ये. येतात पेशंट, का होतंय असं? आईने गर्भारपणी जे काही खाल्लेलं आहे ना, चायनीज बिनीज, त्याचे परिणाम राहतात. नको नको ते खाल्लेलं आहे, न पचताना खाल्लेलं आहे, शिल्लक असताना परत नको तेवढं भरलेलं आहे. हे सगळे प्रकार शरीरातलं पित्त दोष वाढण्याकडे होतं. आणि एकदा पित्त वाढलं की तो तुमचा केसांचा अस्थि धातूचा जो अग्नी आहे तो आणखीन तीव्र होतो आणि त्याच्यातलं रंगद्रव्य जे आहे हे तो जाळून टाकतो आणि म्हणून केस पांढरे होतात जे काळे असले पाहिजेत. होऊ नयेत यासाठी प्रिकॉशन्स नेहमीसारख्याच आहेत. जेवण वेळेमध्ये घ्यावं, आपल्याला पचेल तेच घ्यावं, आपल्या प्रदेशानुसार घ्यावं, आपल्या परंपरेनुसार घ्यावं, सूर्योदय ते सूर्यास्त या बारा तासात घ्यावं, पित्ताच्या काळामध्ये जास्ती पित्त वाढवणारे पदार्थ काही खाऊ नयेत, अशा पद्धतीत घेतलं तरी चालेल. म्हणजे कफ काळात पित्त वाढणारे पदार्थ चालू शकतील किंवा पित्त काळात कफ वाढणारे चालू शकणार. आता भर दुपारी बारा वाजता आईस्क्रीम खाणं फार काही गैर आहे असं नाही, उन्हाळ्याचे दिवस आहेत, चालू शकतं, एखाद्या वेळेला चालू शकतं. आईस्क्रीम काही रोज खायची गोष्ट नाहीये, कधीतरी आठ दिवसात एकदा, आता उन्हाळा आहे म्हणून चार दिवसांनी एकदा सुद्धा चालू शकतं. घरी तयार केलेलं आईस्क्रीम खायला काहीच हरकत नाहीये. असो, केस पिकू नयेत यासाठी डोक्यावर शुद्ध खोबरेल तेल घालावं, प्युअर व्हर्जिन कोकोनट ऑइल, किंवा पतंजलीचं मिळतं, केरळीयन दुकानामध्ये मिळतं, तमिळ दुकानामध्ये मिळतं, कोकणामध्ये तर प्रत्येक घरामध्ये नारळाची झाडं आहेत आणि त्यांच्याकडे सुकवलेल्या नारळाचं तेल ते दरवर्षी त्या तेल घाणीवरनं काढून आणतात. लाकडी घाण्यावरचं तेल अगदी चांगलं, नसलं तर लोखंडी घाण्यावरचं चालेल. आपण आपल्या घरात तेलाचा घाणा विकत आणू शकतो, पंचवीस तीस हजार रुपयाला मिळतो. आपल्याला सगळ्या प्रकारची तेल, मग तुम्हाला बदामाचं पाहिजे, अक्रोडाचं पाहिजे, मग तुमचं तिळाचं पाहिजे, शेंगदाण्याचं पाहिजे, खोबऱ्याचं पाहिजे, कसंही तयार करून तुम्हाला मिळू शकतं. वापरण्याची थोडीशी आपल्याला एक मेंटेनन्स लागला, सवय लागली की मग आपण ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यामुळे तेल कोणतं वापरायचं, शुद्ध खोबरेल तेल. केरळी लोकांच्या मुली जर बघितल्यात तुम्ही तर त्यांचे केस एकदम घनदाट असतात, लांब सडक असतात गुडघ्यापर्यंत आणि भरघोस भरगच्च केस असतात. का?
खोबरेल तेल, वर्ण खोबरेल तेल आणि पोटातनं खोबरं नारळ भरपूर खातात. रोज त्यांच्या जेवणामध्ये नारळाचा पदार्थ असतोच असतो. आम्ही कोकणी म्हणून आम्हाला भात बोकणी आहे तसं नारळ सुद्धा आम्ही खाणारे खवय्ये आहोत असं सांगतो. आमच्यापेक्षा सुद्धा केरळमध्ये नारळ जास्ती प्रमाणात वापरला जातो. एवढा नारळ जास्ती वापरला तर फायदा कुठे होणार आहे? हाडांचं पोषण, कॅल्शियम वाढणं, रक्त वाढणं, अन्न प्रवाह सरळ सरळ सुरळीत ठेवणं, लघवी साफ राहणं, जॉईंट स्पेसमध्ये जे वंगण पाहिजे हे वंगण वाढणं, हे डोळ्यातलं वंगण, तोंडातली लाळ, हे सगळं ह्या तेलावर अवलंबून आहे. त्यामुळे हे तेल जर तुम्ही घेतलं आणि हाडांचं पोषण पूर्ण झाल्यानंतर जे मटेरियल उरेल त्याच्यामध्ये केसांचं पोषण होतं, दातांचं होतं आणि नखांचं होतं. आता हे तीन रंगाचे तीन पदार्थ आहेत, केस, दात पांढरे आणि केस काळे आणि नखही करड्या लालसर रंगाची असतात, राखाडी रंगाची असतात. मग ह्या तीन रंगांमध्ये अस्थिचा मल जर जात असेल तर तो शुद्ध स्वरूपात जर गेला तर नक्कीच चांगला आहे. जसं टाकीतलं पाणी जर स्वच्छ असेल तर पुढे येणारं नळाचं पाणी स्वच्छच असणार आहे. त्यामुळे मुळात तुमच्या यकृतातनं तयार झालेलं जे रक्त आहे हे जर चांगल्या क्वालिटीचं असेल तर त्या रक्तापासून तयार होणाऱ्या पुढच्या धातूंची जी वृद्धी आहे ती चांगलीच राहणार आहे आणि मग त्यांचा मल सुद्धा चांगलाच राहणार आहे आणि मग आपल्या केसांचं पोषण चांगलं होणार आहे. आणि म्हणून केसांचं पोषण चांगलं होण्यासाठी खोबऱ्याचा वापर भरपूर करा. जेवणामध्ये सरा, जेवल्यानंतर एवढा नारळाचा तुकडा, शिरवणी आम्ही म्हणतो किंवा कातळी म्हटलात, सुका नारळ ओला नारळ चावून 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 खा, लाळेबरोबर तो गिळून टाका, म्हणजे पचन पण चांगलं होतं, केसांचं पोषण पण चांगलं होतं आणि अन्न पुढे पुढे सरकायला सुद्धा त्यातलं तेलद्रव्य उपयोगी पडू शकतं. त्यामुळे अकाली केस पांढरे होण्यासाठी नस्य सुद्धा सांगितलेलं आहे. यष्टीमधू तेल नावाचं एक तेल बाजारात विकत मिळतं. यष्टीमधू म्हणजे गोडे काष्ठ असं आपण त्याला म्हणतो, ज्येष्ठमध अगदी मराठी भाषेतला शब्द, त्याचं तेल विकत मिळतं, एवढ्याशा बाटलीत असतं, घरी सुद्धा आपण तयार करू शकतो. ते खोबरेल तेलामध्ये ज्येष्ठमध उकळून घ्यायचं, शिजवून घ्यायचं की यष्टीमधू तेल गाळायचं आणि ते बाटलीत भरून नाकामध्ये सहा सहा थेंब जर घातलं तर केसांचं पोषण व्हायला खूप चांगलं, केसांची वाढ व्हायला खूप चांगलं आहे. केसांना काळेपणा येण्यासाठी भृंगराज म्हणजे माका हे अत्यंत चांगलं औषध आहे. भृंगराज बरोबर मेहंदी वापरली तरी चालते, जास्वंदीची जी फुलं असतात लाल जास्वंद ती फुलं वापरली तरी चालतं, किंवा त्रिफळा चूर्णाची पावडर तयार करून घ्यायची, ती जाळायची, पूर्ण खमंग करून घ्यायची आणि या खमंग झालेल्या काळ्या कुळकुळीत पावडरचं तेल तयार करायचं आणि ते तेल लावायचं. ओ डायपेक्षा चांगलं काम करतं. करून तर बघा एकदा. त्रिफळा चूर्ण जाळून त्याची राख करायची, त्याच्यामध्ये मी आता सांगितलेल्या सगळ्या वनस्पती घालायच्या, <coughs> काड्यात शिजवल्या तरी चालतील किंवा डायरेक्ट तेलात उकळून घेतल्या तरी चालतील. तेल काळ्या रंगाचं होणार आणि हे काळ्या रंगाचं तेल तुमच्या लांब सडक केसांना लावा. मी माझ्या सुद्धा लांब सडक केसांचं माझ्या रहस्य त्रिफळा चूर्णाच्या मशीने राखेने तयार केलेलं तेल जे आहे हे मी लावतो आणि तुम्ही लावा, तुम्हालाही हा काळेपणा जो आवडतोय केसांना तो नक्कीच मिळेल. धन्यवाद.